पोकळ घोषणा करणारे आमचे सरकार नाही, तर जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आमचे सरकार: मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पोकळ घोषणा करणारे आमचे सरकार नाही, तर जनतेच्या दारापर्यंत जाऊन शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे आमचे सरकार आहे. विरोधकांच्याकडे आरोप प्रत्यारोप करण्याशिवाय आता कोणताच मुद्दा शिल्लक राहिला नाही, मात्र त्यांच्या आरोपाला आम्ही कामातून उत्तर देत आहोत, असा टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी लगावला. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत होते. यावेळी विविध योजनांतील लाभार्थ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाभ देण्यात आला. जनतेची कामे घरात बसून सोडवता येत नाहीत, त्यासाठी लोकांच्या दारापर्यंत जावं लागतं. सीएम म्हणजे मुख्यमंत्री असे असले तरी सीएम म्हणजे कॉमन मॅन असं समजून मी काम करत आहे, असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारं आमचं सरकार असून मागील सरकारमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार 50,000 रुपये अजून काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना लवकरच 50,000 रुपये दिले जातील. वारणा धरणग्रस्त आणि चांदोली अभयारण्य इथल्या ग्रामस्थांच्या मागण्यांचे निवेदन प्राप्त झालं असून याबाबत लवकरच बैठक लावली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले.
21 लाख रुपये. सांगली जिल्हा हा शिक्षणासाठी जाणला जातो आणि याचा पूर्ण महाराष्ट्रात तिसरा क्रमांक आलेली शाळा ढोलेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 3 कवठे महांकाळ याला तिसरा क्रमांक मिळाला आहे. याच्यानंतर नगरपालिका इस्लामपूर तर्फे महादेव निवृत्ती पाटील यांना प्रधानमंत्री आवास योजनेतर्फे आज 1,60,000 रुपयाचं मानधन मिळतंय. कृषी विभागामध्ये मुन्ना दस्तागीर मुलानी यांना राज्य कृषी यांत्रिकीकरण ट्रॅक्टरची चावी मिळतीये. त्याच्यानंतर कृषी विभागामध्ये उमेश रघुनाथ जाधव याला राज्य कृषी यांत्रिकीकरणामध्ये कंबाईन हार्वेस्टर मिळतोय. त्यानंतर ओमकार महादेव पाटील यांना सिंचन विहीर मंजूर झालेली आहे. त्यानंतर इतर मागास बहुजन कल्याण तर्फे घरकुल मंजुरी दिलेली आहे. तहसीलदार वाळवा इथे निखिल माणिक पाटील यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळत आहे. सामाजिक न्याय विभागामध्ये तृतीयपंथी ओळखपत्र लारा अख्तर शेख यांना मिळालं आहे. सामाजिक न्याय विशेष विभागामध्ये दिव्यांग घरकुल योजना यातर्फे अशोक शिवाजीराव थोरात यांना हा लाभ मिळाला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विकासातर्फे शीतल नारायण कुंभार यांना महात्मा ज्योतिराव फुले यांना वस्तुरूपी टॅब मिळालेला आहे. त्यानंतर सामाजिक न्याय विशेष विभागातर्फे शशिकांत बाबूराव कांबळे यांना रमई आवास योजना मिळत आहे. नगरपंचायत खानापूर येथे श्री दिनेश मारुती भगत यांना PM स्वनिधीतर्फे लाभ मिळतोय. जिल्हा उद्योग केंद्र सांगली तर्फे अरविंद महादेव कराडे यांना मुख्यमंत्री रोजगार निर्मितीतर्फे 1,26,000चा चेक मिळतोय.
जिल्हा उद्योग केंद्र सांगली दिलीप जाधव यांना पंतप्रधान रोजगार निर्मितीमध्ये 6,25,000 रुपयाचा चेक मिळतोय. कामगार कल्याण विभाग श्रीमती शीला धनंजय दरगुडे यांना गृह उपयोगी संच.
यावेळी सांगलीचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, मंत्री शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने यांच्यासहित लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यक्त करतो, कारण अध्यक्षाचं भाषण शेवटी असतं, पण याने सुरुवातीलाच आम्हाला इथं पाचारण केलं. त्यामध्ये आज आपणाला शासन आपल्या दारी या लोकप्रिय उपक्रमामध्ये आपण बऱ्याच गोष्टी आपण यामध्ये या जिल्ह्यामध्ये आपण केल्या. प्रत्येक गावागावाला शासन आपल्या दारी त्यांचं प्रबोधन झालं आणि त्या प्रबोधनाच्या माध्यमातून आपणाला देशातून मोदी साहेबांनी पंतप्रधान आपले त्यांनी काही स्कीम दिल्या आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या दोन उपमुख्यमंत्री मिळून देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, त्यांच्या माध्यमातून महाशासनाकडून आपल्याला किती स्कीम आल्या त्याचा उल्लेख आपल्याला प्रत्येकाला मिळालेला आहे. त्याचा उल्लेख आता करेल. वाटेगाव येथे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 25 कोटी रुपये आपण त्यावेळी मंजूर केले. माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या स्मारकासाठी भरीव निधी दिला. मिरज येथे महिलांचे प्रसूतीगृह मंजूर झालेले, त्याचं काम चालू झालं आहे. 100 विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज आता साहेबांनी आपल्याला मिरज मेडिकल कॉलेजला दिलं. जिल्ह्यातील नागरिकांसाठी MRI व CT scan machine ती पण आपल्याला सांगलीला देऊ केली. जिल्ह्यात शाळा मॉडेल स्कूल करण्याचे काम सुरू आहे. जिल्ह्यातील स्मार्ट अंगणवाड्या करण्याचे काम सुरू आहे. 500 अंगणवाड्यावर सोलार पॅनल बसवण्याचं आलेले आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र स्मार्ट PHC करण्याचे हे शाळा आणि हे PHC केले, हे महाराष्ट्रातला एक आदर्श त्यामध्ये सांगली जिल्हा पडला. त्यामध्ये मी निश्चितच मी साहेबांचं अभिनंदन करेन. त्यामध्ये ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला वाटतं साहेबांनी जवळजवळ शेवटचा जिल्हा हा आपण धरलेला असेल तर त्यामध्ये निश्चितच लोकांकडून खूप अपेक्षा आहे आणि हा जिल्हा तसा मोठा मातब्बर जिल्ह्यांचा जिल्हा आहे, त्यामुळे निश्चितच आपलं लक्ष इथं व्हावं आणि या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्न करावे. मी सगळं काय वाचत नाही, कारण साहेबांना परत लगेच दिल्लीला जायचं, त्यामुळे जास्त वेळ मी देणार नाही आहे. मी ह्या दिनानिमित्त आज सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आज महिला दिन आहे, त्यामुळे महिला दिनाच्या सर्व माझ्या माता बहिणींना माझ्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.